तू नाही, तू नाही. असं बघितलं, हाय कर, हाय कर, असं असं कर, हाय कर, असं असं कर, असं हाय हाय कर, कर बरं. तू नाही, तू उद्या उद्या बबीला बोलून आण, मग करू आपण. जा बबीला बोलून आण, मग तू बबीचं करा. बबीला बोलून आण जा, बबीला बोलून आण जा. हा बबीला आणि दादाला बोलून आण जा.
बबे ए बबे
बबी अयो तसं नको रे.
ए दादा बबे.
ते कोणा ते बाळाला. हा इकडे चल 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 इकडे.
आणि ते आणि तुला तो का आणलाय मम्मीने?
तू द्या जा पळ.
तो मम्मीने आणलाय तुला जा.
तू घेऊन ये, पळ.
हा ते तर नवा आहे, ते जुना आहे, ते टाकून दे.
बघ दादा बसला गोड्या हाय का Ashwin? हा, येऊ दे पाठीमाग, येऊ दे पाठीमाग. हा जाऊ द्या पाठीमाग. माझ्या अंगावर नाही यायचं, पाठीमाग खेळायचं, पाठीमाग
डबी त्याच्या कडेला पार तिकडे जायचं
जा तिकडे, जा तिकडे कडेला पार असं असं लांब जायचं.
आणि जा कडेला. हा आणि जा परत माघारी, जा परत जा.
येते यायला. <laughs> जा पाठीमाग
असं फिरून जायचं
तिकडे घाला आईच्या अंगावर जा, आईच्या आईकडे जा, आईकडे आईकडे जा ना. तस बाहेर काय गेला तू? अय आतमध्ये बाहेर काय गेला?
आतमध्ये.
हा भोंग आणलंय भोंग. करणं बस ना बाबी तुला नाही काय
सर बघ.
कोणी केलं? हा तो केलं होय. अजून कर ना, अजून कर. हा अजून कर ना, बुंग कर ना. हा हा नको होय, नको नको करायचं ना, कर बर बुंग. हा पुंग पुंग.